नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर सरकार आणि EPFOकडून पेन्शनधारकांची एकच इच्छा याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता सरकार आणि EPFOकडून पेन्शनधारकांची कोणती इच्छा आहे ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, सरकार आणि EPFOकडून पेन्शनधारकांची एकच इच्छा, जाणून घ्या काय आहे इच्छा. pension update, निवृत्ती वेतनधारक केंद्र सरकार आणि कर्मचारी निवृत्ती वेतन योजना EPS 95 उच्च निवृत्ती वेतन याविषयी सतत काहीतरी लिहित आहेत, काहीतरी सांगत आहेत. आपले विचार जे आहेत ते तो सोशल मीडियावरती या ठिकाणी शेअर करत आहेत. किमान निवृत्ती वेतन 1000 रुपयावरून 7500 रुपयापर्यंत वाढवणे हा एकमेव उद्देश आहे. लोकसभा निवडणुकीपूर्वी पेन्शनधारकांचे चेहरे सुधारतील अशी आशा होती, मात्र तसे काहीच झाले नाही. या प्रश्नी पेन्शनधारक संताप व नाराजी व्यक्त करत आहेत. त्याचवेळी जास्त पेन्शनचा त्रास आणखीन वाढत आहे. बघा, पेन्शनधारकांपैकी एकाने लिहिले, हे वेडेपणा आहे, देश नाही समाज. उद्योगपतीला व्यवसाय समजतो पण लोकांचा अर्थ समजत नाही. माझा अनुभव असा आहे की माझ्या आयुष्यातील 35 वर्ष सरकारचे गुलाम बनले आणि मी निवृत्त होताच फेकले गेले. बघा कशा पद्धतीने एका पेन्शनधारकांनी त्यांचं मत या ठिकाणी लिहिलेलं आहे. जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून सरकारला या ठिकाणी जाग होणं अत्यंत गरजेचं आहे. आपल्या आयुष्यातील म्हणजे आपल्या प्रदीर्घ अशा सेवेतील 35 वर्ष जे आहेत ते सरकारचे गुलाम बनले आणि मी निवृत्त होताच फेकले गेले आणि आगामी निवडणुकीत आमच्या मागणीनुसार राजकीय पक्षाने त्यांच्या वचननाम्यातही EPS 95चा उल्लेख केला नाही. आपणास विनंती आहे की जे लोक सरकारच्या समर्थनात आहेत त्यांच्याकडे UAN number असल्याची खात्री करा आणि EPS 95 पेन्शनधारकांच्या हक्कासाठी आवाज उठवत राहा. बघा, EPS या ठिकाणी EPS 95 उच्च पेन्शनवरील एका माजी कर्मचाऱ्याने टिप्पणी केली की कामगार मंत्रालयाचे म्हणणे आहे की 3.6 लाख संयुक्त पर्याय अर्जावर नियोक्ताद्वारे प्रक्रिया करणे बाकी आहे. जेव्हा मला मे 2024ची शेवटची तारीख मिळाली नाही तेव्हा माझा अर्ज कसा फेटाळला गेला, पुन्हा प्रश्नचिन्ह निर्माण होतो. आणि 30 ते 40 वर्षासाठी EPFOमध्ये योगदान. अनिल या पेन्शनधारकाने लिहिले, प्रिय सर, हे खूप दुःखद आहे. सरकार कोणतीही कारवाई का करत नाही? आमची पेन्शन का वाढवत नाही, का वाढत नाही? पुन्हा प्रश्नचिन्ह.
का असा छळ सर्व ज्येष्ठ नागरिकांसोबत ज्यांनी कष्ट घेतले आहे, EPFOमध्ये 30 ते 40 वर्षे योगदान दिले, पण काय परत मिळते? दोघांसाठी 1000 रुपये, खरंच हे छान आहे. कुणी ठरवलं? काय करत आहे आपले राजकीय नेते? बघा, सरकारला माझी एकच इच्छा. रामकृष्ण पिल्लई EPS 95 किमान पेन्शनवर लिहितात, सरकार म्हणते की EPS ही परिभाषित योगदान आणि परिभाषित पेन्शन योजना आहे, जिथे पेन्शन फंड योगदान आणि आरोग्य हे पेन्शनसाठी एकमेव निकष आहेत. बघा पुढे कशा पद्धतीने या ठिकाणी माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. बघा, पाहू शकता तुम्ही, सरकार 100% चुकीचे आहे असे मी म्हणू शकत नाही. बदलत्या काळानुसार EPS सदस्यांच्या आकांक्षांची पूर्तता करण्यासाठी या योजनेवर पुन्हा काम करण्याची माझी सरकारला एकच इच्छा आहे. तसेच कमी पेन्शन पात्र सेवा आणि पेन्शन पात्र वेतन असलेले वृद्ध निवृत्ती वेतनधारक विशेष विचारात घेण्यास पात्र आहेत. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी सरकार आणि EPF कडून पेन्शनधारकांची कोणती इच्छा होती ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.